नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या लाईव्ह प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तमाम महाराष्ट्रातील भावी अधिकारी होऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि भावी अधिकाऱ्यांच्या स्वप्नातील महत्त्वाची संयुक्त परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. होय, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि याची फॉर्म भरण्याची मुदतसुद्धा सुरू झालेली आहे. बघूयात आपण त्याच्याबद्दलची महत्त्वाची सविस्तर माहिती आणि याचबरोबर अगदी महत्त्वाचं म्हणजे की आता फॉर्म कसा भरावा. ग्रॅज्युएशन झालेल्या अथवा होऊ घातलेल्या सर्वच विद्यार्थ्यांच्या मनातला हा प्रश्न असतो की प्रोफाईल कशी क्रिएट करावी, फॉर्म कसा भरावा. चला तर मग संपूर्ण माहिती बघूया. महाराष्ट्राच्या विविध विभागांतर्गत दोनशे ब्याऐंशी पदांची ही भरती आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की या जाहिरातीमध्ये पी एस आय आणि सब रजिस्ट्रार या दोन पदांची एकही जागा याबद्दल तुम्हाला दिलेली दिसत नाही. पण ती पदे फॉर्म भरण्याअखेरपर्यंत परीक्षा होण्याअगोदर निश्चितपणे यामध्ये अंतर्भूत झालेली असतील. त्यामुळे बरेच विद्यार्थी मनोमन खचलेले असतील की पी एस आयची पदेच नाहीत, मग आम्ही फॉर्म भरावा का? ओपन गटातील म्हणजे खुल्या प्रवर्गातील मुलांच्या मनामध्ये देखील प्रश्न असेल की आम्ही काय करावे. तर सगळ्याच विद्यार्थ्यांना माझं हे सांगणं आहे की सगळ्यांनी फॉर्म भरावा, आपापल्या प्रवर्गातून अथवा खुल्या प्रवर्गातून जे आपणास योग्य वाटेल त्यातून फॉर्म भरावा. पण अगोदर हे समजून घेऊयात की कशा पद्धतीच्या जागा आहेत. अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसची रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सदोतीस जिल्ह्यांच्या मुख्य केंद्रांवरती घेण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित यासाठी एकूण तीन पदे आहेत. यामध्ये आपण बघू शकता की वेगवेगळ्या पद्धतीनं ही पदे आहेत. पण एक महत्त्वाचं पुन्हा एकदा मी अधोरेखित करू इच्छितो की ही पदे पुन्हा वाढत राहतात, वाढवली जातात, परिणामी खचून जाऊ नका. क्रमांक दोन, राज्य कर निरीक्षक गट ब यासाठी दोनशे एकोणऐंशी पदे एकूण आहेत. यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे सर्वसाधारण, महिला, खेळाडू आणि दिव्यांग किंवा अनाथ अशा विविध प्रवर्गांमधील पदे आपण बघू इच्छितो. आता याचा संपूर्ण महत्त्वाचा तपशील मला तुम्हाला सांगायचा आहे.
की विहित कालावधी नेमका काय आहे, तर अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जो सुरू होणारा कालावधी आहे तो एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. पण मी म्हणेन की अंतिम तारखेची कधीच वाट बघू नका. त्याचं कारण असं की शेवटच्या टप्प्यामध्ये सर्व्हर डाऊन होतो. बरेच विद्यार्थी आपण फॉर्म भरू नंतर फॉर्म भरू म्हणून थांबतात आणि शेवटी आपल्याला जे पाहिजे त्या पद्धतीनं तर आपण फॉर्म भरतो, पण जे सेंटर पाहिजे ते मिळणार नाही, म्हणून लगेच फॉर्म भरा, घाई करा. त्यानंतर भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी तेवीस ऑगस्ट, त्याचबरोबर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम तारीख आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पण कोणत्याही प्रकारे शेवटच्या तारखेची वाट न बघता फॉर्म भरणे गरजेचे. आता या संपूर्ण पद पदसंख्येमध्ये आरक्षणांतर्गत अथवा आरक्षण नसलेल्या अंतर्गत ही संपूर्ण जी पदे आहेत ती हळूहळू वाढू शकतात आणि वाढणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे याच्याबद्दल तर माहिती आपण बघितलीच, पण सगळ्यात महत्त्वाचं याच सोबत जे मला तुम्हाला महत्त्वपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे ते म्हणजे फॉर्म कसा भरावा. सगळ्याच महाराष्ट्रातील नवोदित भावी अधिकारी विद्यार्थ्यांच्या मनातला प्रश्न की आम्ही फॉर्म कसा भरावा. चला तर मग बघूयात. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अंतर्गत घेऊ घेतल्या जाणाऱ्या पदांसाठी तुम्ही जी फॉर्म प्रोफाईल क्रिएट करणार आहात तिथून तिथून मी तुम्हाला सांगतो की ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरच प्रोफाईल क्रिएट केलेली आहे म्हणजे तयार केलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी आता केवळ आपण लॉग इन करावे, आपला I D आणि पासवर्ड टाकावा. पण ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर कोणत्याही प्रकारची प्रोफाईल क्रिएट केलेली नाही त्या विद्यार्थ्यांनी मात्र मी स्टेप बाय स्टेप सांगतो त्या पद्धतीने फॉर्म भरावा. चला तर मग तुम्ही ज्यावेळी W W W dot Maha online dot G O V dot in अथवा M P S C dot G O V dot in या वेबसाईटवरती जाल, त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म क्रिएट करण्यासाठी ऑप्शन निवडाल आणि अशा पद्धतीने तुम्ही इथंपर्यंत आलेले असाल. इथून पुढची जी प्रोसेस आहे ती अशी आहे की तुम्हाला step one, step two, step three, step four, step five आणि स्टेप सिक्स अशा पद्धतीचे सहा टप्पे तुम्हाला व्यवस्थितपणे भरायचे आहेत. चला तर मग बघूयात की हा जो मी ओपन केलेला आहे पहिला टप्पा, पण त्याच्या अगोदर आपण बघू शकतो home, profile creation, online application, my account, correspondence आणि लॉग आउट अशा पद्धतीचे ऑप्शन आपल्याला येतात. जे विद्यार्थी नवोदित आहेत, नवीन आहेत, ज्यांनी प्रोफाईल बनवलेलीच नाही ते प्रोफाईल क्रिएशन यामध्ये येतील. ज्यांनी याच्या अगोदर प्रोफाईल बनवलेली आहे ते आपला I D आणि पासवर्ड जो तयार केलेला असेल तो टाकून फॉर्म सबमिशनकडे जातील.
आता स्टेप वन ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज तुमच्यासमोर आलेलं असेल. जर तुम्ही आता सध्या फॉर्म भरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासमोर चालू ठेवा. मी एक एक व्यवस्थितपणे माहिती तुम्हाला सांगतो की पहिल्यांदाच या ठिकाणी स्टेप वन ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मी झूम करतोय जाणीवपूर्वक. या ठिकाणी आधार डिटेल्स असं आलेलं असेल. Are you holding an Aadhaar card, yes no. ह्यामध्ये आपल्याकडे आधार कार्ड असतंच आहे असं मी तुमचं ग्राह्य धरतो आणि इथं येस नावाचा ऑप्शन टाका. माऊस तिथंपर्यंत न्यायचा आणि क्लिक करायचं आहे तुम्हाला. शक्यतो मी तुम्हा सगळ्यांनाच विनंती करेन की तुम्ही फॉर्म भरत असताना जे कोणी तुमचा फॉर्म भरत आहेत त्यांच्या बाजूला जाणीवपूर्वक तुम्ही थांबा, तिथे बसा. तुमची इन्फॉर्मेशन जी व्यवस्थितपणे टाकत आहेत ती बरोबर आहे का ते चेक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी लॉग आउट करण्यापूर्वी किंवा पूर्ण फाईल सबमिट करण्याच्या पूर्वी पूर्ण प्रोफाईल दोन तीन वेळा चेक करा की माझी सगळी माहिती बरोबर दिलेली आहे का. आणखी एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे तुम्हाला की या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही पुढं जाता, आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नेम इन इंग्लिश तुमचं नाव येईल या ठिकाणी, जे त्या ठिकाणी आधारवरती असेल ते नाव. आणखी एक महत्त्वाची सूचना सर्वांसाठी की आधार कार्ड असेल, इयत्ता दहावीचं सर्टिफिकेट, बारावी अथवा पदवी, पदविका आणि त्याचबरोबर नॉन क्रिमिलियर जातीचं सर्टिफिकेट, इथंपर्यंत संपूर्ण कागदपत्रांवरती आपलं नाव अगदी वेलांटीसह मराठीमध्ये अथवा जर आपण स्पेलिंगच्या बाबतीत बघत असाल इंग्लिशमध्ये तर कुठेही चूक अथवा वेगळेपणा येता कामा नये. जर तसं असेल तर आपल्याला ते दुरुस्त करून घ्यावे लागेल. हे व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. त्यानंतर पर्सनल डिटेल्स असा ऑप्शन येईल. पहिल्यांदा सरनेम दिलेला आहे, त्यानंतर फर्स्ट नेम आणि मिडल नेम हे व्यवस्थितपणे भरा. त्यानंतरच आणखी एक महत्त्वाचं सांगतो, जर तुम्ही यातली एकही इन्फॉर्मेशन न भरता पुढे गेलात तर तुमचा पुढचा फॉर्म सबमिट होत नाही अथवा जी पुढची स्टेप असते ती ओपन होणार नाही. परिणामी परत एकदा बघा, फुल नेम इन इंग्लिश, आता त्यानंतर mother's name, date of birth, त्यात याचबरोबर इथे फुल नेम देवनागरीमध्ये, देवनागरी म्हणजे आपली लिपी जी आहे देवनागरी लिपी आहे, म्हणजे मराठीमध्ये तीन माहिती लिहिणार आहात तुम्ही. त्याच्यानंतर जेंडर म्हणजे लिंग, हे झाल्याच्या नंतर आपला मोबाईल नंबर इथं लिहायचा आहे. मदर्स नेम म्हणजे आईचं नाव. मोबाईल नंबर जो तुम्ही लिहिणार आहात तोच नंबर द्या जो तुम्ही भविष्यामध्ये कायमस्वरूपी चालू ठेवणार आहात. त्याच्यावरती आयोगाचे तुम्हाला मेसेज, तुम्ही तोच ईमेल I D देखील द्यावा जो तुम्ही कायमस्वरूपी सुरू ठेवणार आहात. परिणामी ही प्रोफाईल क्रिएट करत असताना आपण अधिकारी आहोत हे मनामध्ये ठामपणे बिंबवा आणि मग प्रोफाईल भरा. त्यानंतर बघू शकता तुम्ही या ठिकाणी मोबाईल नंबर लिहिल्याच्या नंतर ईमेल I D जे आत्ताच मी तुम्हाला सांगितलं आणि इथं आहे मॅरिटल स्टेटस. तर यामध्ये तुम्ही जर तुमचं जर लग्न झालेलं असेल तर येस, नसेल तर नो. पण मुलींनाही मी सांगू इच्छितो, महिलांना सांगू इच्छितो की जर तुम्ही मॅरिटल स्टेटसमध्ये या ठिकाणी माहिती भरत असताना येस अशी माहिती टाकली तर हा जो बाण दाखवलेला आहे तिथं परत ऑप्शन येतात. मग ऑप्शन आल्याच्या नंतर लग्नाच्या अगोदरचं नाव अथवा नंतरचं नाव. जर तुम्ही लग्नाच्या नंतर नाव बदललेलं असेल तर ते व्यवस्थितपणे कागदपत्रांसह सबमिट करावं लागेल. नसेल बदललेलं, तेच माहेरचं आडनाव असेल तर या ठिकाणी ते बदलण्याची गरज नाही, तेच नाव तुम्ही पुढे चालू ठेवू शकता. जर यामध्ये काही अडचणी आल्या तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये the unique अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल, त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर देखील आम्ही देत आहोत, जेणे जेणेकरून तुम्ही फॉर्म भरत असताना जरी फोन केले ऑफिसच्या वेळेमध्ये तरी चालेल. पुढे तुम्ही बघू शकता मॅरिटल स्टेटस टाकल्यानंतरची पुढची जी माहिती आहे ते रूल्स येतात. हे कशासाठी, तर छोटे कुटुंब, आपण अधिकारी होऊ इच्छित आहोत तर निश्चितपणे लग्न झालेल्या अथवा होऊ घातलेल्यांसाठी मी हे सांगू इच्छितो की हा क्रायटेरिया आहे की दोन मुले असणे अनिवार्य आहे. त्यापेक्षा अधिक असतील तर तुम्हाला परीक्षा देता येणार नाही अथवा तुमचा रिझल्ट येणार नाही. त्यामुळे पुढे जर बघितलं आपण तर ईमेल I D नंतर मदर टंग आणि नॅशनॅलिटी, इथं इंडियन टाकायचं, आपण भारतीय आहोत. त्याचबरोबर मदर टंग मराठी. आता हे पूर्ण माहिती आपण ज्यावेळी भरतो ही माहिती झाल्याच्या नंतरच त्याच्या खाली जी इन्फॉर्मेशन आहे ती अशा पद्धतीची येणार आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही, whether your name is change updated after tenth or equivalent qualification or after marriage. जर तुम्ही तुमचं नाव लग्नानंतर अथवा दहावीनंतर वगैरे बदललं असेल अथवा काही बदल असतील तर येस, नसेल तर नो. शक्यतो बदलला असेल तर कोणतीही खोटी माहिती देऊ नका, नो असं म्हणून पुढे जाऊ नका, तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही ज्यावेळी इथं येस टाकाल त्यावेळी पुढचे ऑप्शन आपोआप येतील. त्यानंतर तुम्हाला ते कागदपत्र सबमिट करावे लागतील की काय नाव बदललेलं आहे, पूर्वाश्रमीचं नाव आणि आताचं नाव. त्याच्यानंतर Can you read, write and speak Marathi? अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला मराठी लिहिता, वाचता आणि बोलता येतं का? तर हो, पण जर नसेल येत तर नाही. येस, नो, राईट, स्पीक या प्रत्येकासाठी ऑप्शन आलेला आहे. तर शक्यतो महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सगळ्यांना मराठी लिहिता, वाचता आणि बोलता येतं, पण नसेल तर त्यासाठीचा पुढचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे, जो तुम्हाला मी सांगेन. त्यानंतर फिजिकल मेजरमेंटमध्ये तुमची उंची, वजन हे दोन्ही व्यवस्थितपणे चेक करून भरा. यासाठीच मगाशी मी तुम्हाला बोललो की फॉर्म ही प्रोफाईल क्रिएट करत असताना जे कोणी तुमचा फॉर्म भरताय त्यांच्या शेजारी बसा, तुमचीच माहिती तिथं भरा. जे कोणी फॉर्म भरतायत त्यांची उंची अथवा त्यांचं वजन तुम्ही टाकू नका, तुमचंच वजन आणि उंची येणं गरजेचं आहे. त्यानंतर कॅटेगरी म्हणजे कास्ट कॅटेगरी डिटेल्स, याच्यामध्ये जे कोणती कॅटेगरी आहे हा बाण क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी पर्याय येतील, त्यामध्ये क्लिक करा. त्यानंतर do you belong to non creamy layer, जर नॉन क्रिमिलेयर असेल तर येस, नसेल तर नो टाका आणि पुढं जा. त्यानंतर पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी, जर तुम्हाला काही डिसेबिलिटी असतील तर त्याची इन्फॉर्मेशन देणं गरजेचं आहे. जर नसेल तर नाही म्हणा. अयोग्य कोणत्याही प्रकारचं सर्टिफिकेट घेऊन फॉर्म भरण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. असे केल्याने आपण आपल्याला स्वतःला आणि देशाला फसवतो. त्यानंतर स्पोर्ट डिटेल्सबद्दल आहे. जर तुम्ही खेळाडू प्रवर्गातून येत असाल तर त्याची माहिती, पण हे सांगत असताना मी तुम्हाला आणखी सांगेन की ज्यावेळी तुम्ही ही माहिती भरता त्यावेळी तुम्हाला जर स्पोर्ट डिटेल्स तुमचे असतील तर त्या पद्धतीचे ऑप्शन पण पुढं पुढे येत जातात. म्हणजे तुम्ही कबड्डी प्रवर्गातून नॅशनल असाल तर ते तुम्हाला सबमिट पण करावं लागतं, त्यामुळं सर्टिफिकेट असेल तरच येस म्हणा. त्यानंतर पुढं अशा पद्धतीचं पेज ओपन होणार आहे. आपण स्टेप वनमध्येच आहोत हे लक्षात ठेवा. Does the candidate himself is an ex serviceman, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल म्हणजे आर्म फोर्सेसमध्ये, म्हणजे तुम्ही मिलिटरीमधून रिटायर असाल तर तुम्हाला या ठिकाणी येस म्हणायचं आहे, नसेल तर नो म्हणा. जर असाल तुम्ही तर त्या त्याच्या सोयीसुविधा तुम्हाला मिळतील, कारण प्रत्येक प्रवर्गासाठी स्वतंत्र वयोमर्यादा दिलेली आहे. जे कोणी एक्स सर्व्हिसमन आहेत त्यांच्यासाठी वयोमर्यादा वाढवली जाते. जर असाल तरच येस, नसाल तर नो. त्यानंतर Government of Maharashtra employee details. आता जर तुम्ही शासनाचे नोकर असाल म्हणजे अगोदर तुम्हाला कोणतं पद मिळालेलं असेल तरच ही इन्फॉर्मेशन तुमची येणार आहे, नसेल तर नो म्हणा आणि पुढे जा. शक्यतो अंडर ग्रॅज्युएट असलेले किंवा नुकतंच ग्रॅज्युएशन झालेले, कोणतीही परीक्षा न दिलेले या ठिकाणी नो म्हणतील, पण ज्यांना कोणतं पद मिळालेलं आहे ते येस म्हणतील, माहिती टाकतील आणि पुढे जातील. पुढे बघूयात, डोमासाईल डिटेल्स, जर तुमच्याकडे डोमासाईल नसेल तर नो म्हणा, असेल तर येस. पण नसेल तर ते काढण्याची जी प्रोसेस आहे ते करून ठेवा. एक लक्षात घ्या, काही कागदपत्रे अनिवार्यच आहेत. उदाहरणार्थ इयत्ता दहावी, इयत्ता बारावी मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर पदवी मार्कलिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलियर. या काही बाबी अशा आहेत ज्या तुम्हाला तुम्हाला अनिवार्य फॉर्म क्रिएट करत असताना, प्रोफाईल बनवत असताना समोर ठेवणे अनिवार्य आहे, कारण ती माहिती इथं सबमिट करावी लागते. पुढे ॲडिशनल रिझर्वेशन, जर काही ॲडिशनल रिझर्वेशन तुम्हाला असेल तर इथं येस टाका. तर या ठिकाणी तुम्ही हा बाण क्लिक केल्यानंतर ती माहिती पुढे येते, त्यानुसार पुढे जाणे. त्यानंतर ऑर्फन डिटेल्स, ऑर्फन डिटेल्समध्ये जर तुम्ही ऑर्फन असाल तर येस, नसाल तर नो, आणि जर असाल तर त्याहीमध्ये मग प्रवर्ग आहेत, क्रायटेरिया आहे, त्यानुसार तुमच्याकडे कोणतं सर्टिफिकेट आहे त्याचा क्रायटेरिया तुम्ही निवडू शकता. हे स्टेप वन झालेलं आहे. हे सेव्ह केल्यानंतर, पण सेव्ह करण्या अगोदर व्यवस्थितपणे माहिती पूर्ण तपासा. त्यानंतर पुढे जात असताना तुम्ही बघू शकता ही स्टेप टू अशा पद्धतीने ओपन होते. हे पूर्ण पान तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस लाईन वन, टू आणि थ्री, त्यानंतर लँडमार्क. अगदी व्यवस्थितपणे आपण जिथं राहतो तिथला लँडमार्क व्यवस्थितपणे टाका. जर तुम्हाला काही अडचण असेल तर माहितीतल्या व्यक्तींना अगोदर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तुमच्या माहितीतले त्यांना विचारा, नसेल तर तुमच्यासोबत आम्ही आहोतच. त्यानंतर मग स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि व्हिलेज किंवा सिटी हे तुम्ही भरणार आहात. पिनकोड न चुकता टाका. त्याचबरोबर कॉरस्पॉन्डन्स ॲड्रेस टाका. त्याच्यामध्ये पण पुन्हा त्याच पद्धतीचे पर्याय आपल्याला आलेले आहेत. तालुका वगैरे हे सगळं टाकल्यानंतर ही संपूर्ण माहिती सेव्ह करा. स्टेप वन आणि स्टेप टू झाल्यानंतर स्टेप थ्री अशा पद्धतीनं असते. यामध्ये एक पेज आहे, ते फार महत्त्वाचं आहे. Details of court processing criminal action pending against you. जर तुमच्यावरती कायद्याने कोणता गुन्हा सिद्ध झाला असेल, तुमच्यावरती शासनाने अथवा पोलिसांनी अथवा कोर्टाने काही ॲक्शन घेतली असेल तर त्या ठिकाणी ती पूर्ण माहिती तुम्हाला द्यावी लागेल. इथं नसेल तर नो आणि असेल तर येस म्हणा. तुम्ही येस म्हणाल्यानंतर त्या माहितीबद्दलचे ऑप्शन येत राहतील पुढे, ते तुम्हाला इथं द्यावं लागेल. उदाहरणार्थ जर काही एफ आय आर असेल त्याची माहिती, एफ आय आरचा नंबर असतो तो द्यावा लागेल.
त्यानंतर particular of prizes, medals, scholarship. जर तुम्हाला काही प्राइजेस मिळालेत, मेडल्स मिळालेत अथवा सर्टिफिकेट, स्कॉलरशिप मिळालेली आहे तर त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी पूर्णतः द्यायची आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही इथं बघू शकता, जर तुम्ही त्यामध्ये असाल कॅपेबल, जर तुमच्याकडं खरोखर काही स्कॉलरशिप, मेडल अथवा प्राइज असतील तर त्यामध्ये तुम्ही माहिती देऊ शकता. त्यानंतर हे पेज सेव्ह करायचं आणि पुढे यायचं. स्टेप फाईव्हमध्ये आपण ज्यावेळी येतो, आपण बघू शकता इथं शैक्षणिक माहिती आपल्याला टाकायची आहे. आपण बघा स्टेप फोरमध्ये आलेलो आहे. याच्या अगोदर स्टेप थ्री बघितली, आता आपण स्टेप फोरची जी माहिती बघतोय. याच्यानंतर स्टेप फाईव्ह आणि सिक्स ह्या दोन टप्पे राहतात. इथं आपल्याला स्टेप फोरमध्ये qualification, qualification type, subject, board university म्हणजे इयत्ता दहावी त्याचं जे कोणतं बोर्ड असेल मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याचे mark, number of academic month, class mode, compulsory subject आणि ऑप्शनल सब्जेक्ट अशी संपूर्ण माहिती द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणून मगाशी मी बोललो तुम्हाला इयत्ता दहावी आणि बारावी मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट अनिवार्य आहे. त्यानंतर qualification type, board university, attempt mode ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत या पेजवरती म्हणजे स्टेप फोरमध्ये तुम्हाला शैक्षणिक माहिती व्यवस्थितपणे भरायची आहे. एकही माहिती चुकता कामा नये याची पूर्ण काळजी घ्या. त्यानंतर पुढे आपण येत आहोत, जे अत्यंत शेवटचा टप्पा मानला जातो तो म्हणजे स्टेप फाईव्ह. याच्यामध्ये एक्सपिरियन्स डिटेल्स टाकायचे, पण जर तुम्हाला अनुभव असेल तरच, शक्यतो कधीच फॉर्म भरला नाही, परीक्षा दिलेली नाही त्यांना इथं नोच करायचं आहे. पण अगदी रेअरली काही जण असतात ज्यांना नोकरीचा वगैरे अनुभव असतो, ते या ठिकाणी येस म्हणतील, मग त्याची इन्फॉर्मेशन पुढे येणार, ती द्यावी लागेल. ही स्टेप सेव्ह केल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण जात आहोत, ते म्हणजे या ठिकाणी फोटो अँड सिग्नेचर अपलोड असे आपल्याला पर्याय येतात. इथे फोटो आणि या ठिकाणी सही या दोन बाबी तुम्हाला कागदावरती करून त्या व्यवस्थितपणे स्कॅन करून तिथं अपलोड करायच्या आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही ही सगळी प्रोफाईल भरत आहात, जर तिथून काही अडचण आली तर निश्चितपणे ऑफिसच्या वेळेमध्ये आम्ही जो डिस्क्रिप्शन बॉक्स खाली व्हिडिओच्या खाली देतो आहोत त्याच्यामध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देतोय, त्यामध्ये वेगवेगळे नंबर आहेत, त्यावरती फोन करू शकता.
मी हे सांगेन तुम्हाला की the unique अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला जरूर फॉलो करा. त्याचं कारण असं की त्यावरती संपूर्ण माहिती जाहिरातीपासून ते अगदी परीक्षेच्या संपूर्ण घडामोडी तुम्हाला दिल्या जातील. अशा पद्धतीनं ही सगळी माहिती भरल्यानंतर तुम्ही हे सेव्ह करणार आहात. अशा पद्धतीनं या सगळ्या एक एक स्टेप आपण बघितलेल्या आहेत. जी सुरुवात झालेली आहे पहिल्या स्टेपपासून, अशा पद्धतीचं हे पेज तुमच्यासमोर आले असेल आणि ही संपूर्ण माहिती प्रोफाईल तुम्ही क्रिएट केली असेल. मी हे समजू शकतो की हे सगळं भरत असताना हा व्हिडिओ तुमच्यासमोर आहे, पण तरी देखील काही अडचण आली तर निश्चितपणे संपर्क साधा आणि तुम्हा सर्वांना येत्या या जाहिरातीसाठी, येत्या संयुक्त पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी आणि भावी करिअरसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.